लातूर येथे सुरू असलेल्या धनगर एस टी आरक्षण आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय श्री अर्जुनदादा सलगर आज लातूरला आलेले आहेत. त्यांनी उपोषणकर्ते चंद्रकांत हजारे आणि अनिल गोयकर यांची भेट घेतली, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्याचबरोबर त्यांनी सरकारवरती हल्लाबोल केलेला आहे. आपण त्यांची या लढाई संदर्भातली, आंदोलनासंदर्भातली काय भूमिका आहे ते सविस्तर या ठिकाणी जाणून घेऊयात. दादा, गेल्या आठ दिवसांच्या पासून या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे, मात्र या आमरण उपोषणाची दखल घ्यायला सरकारला वेळ नाही. या संदर्भातली तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
मुळात सरकारला धनगर समाजाबद्दल कसल्याही प्रकारची आस्था नाही, या सरकारला किंवा याच्या अगोदरच्या कुठल्याही सरकारला. या समाजानं ओळखून घेतलं होतं, न्यायालयाने लढा उभा केला होता. न्यायालयाच्या माध्यमातून सरकार धनगर समाजाच्या पदरी आरक्षण पडतंय अशी परिस्थिती देखील निर्माण झाली होती. तेवढ्यात आत्ताच्या विद्यमान सरकारनं खिलारे नावाच्या एका कुटुंबातले सहा दाखले न्यायालयासमोर उभा केले आणि न्यायालयाच्या माध्यमातून जे काय धनगर समाजाला न्याय मिळणार होता तो न्याय न मिळण्यासाठी सरकारनं षडयंत्र केलं. त्याच्यामुळं सरकार या आंदोलनाची दखल घेईल ह्या आविर्भावामध्ये, ह्या बाबळ्या कल्पनेमध्ये महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने राहू नये, कारण सरकारच या पद्धतीनं धनगर समाजासोबत वागतंय. मग गेल्या सात आठ वर्षातला फडणवीस सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल किंवा आतापर्यंतचे सरकार असतील, यांना कोणालाही धनगर समाजाच्या या रास्त मागणीकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. धनगर समाजाला हे राजकीय प्रतिस्पर्धी समजतात, त्याच्यामुळे आताचं सरकार देखील धनगर समाजाच्या आरक्षणा ह्या जे काय आंदोलनाची दखल घेणार नाही.
या परिस्थितीवरती जर काय तोडगा काढायचा असेल तर तुम्ही काय उपाययोजना वगैरे सांगाल?
धनगर समाजाने एक राजकीय चळवळ उभा केली पाहिजे. ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्रातला ओबीसी समाज आज दबला गेलेला आहे, आज मंडलच्या माध्यमातून ओबीसींना आरक्षण मिळालं आणि त्या ओबीसीच्या आरक्षणावर धनगर समाजाचे आता कुठंतरी नगरसेवक, सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य होऊ पाहत होते, ते देखील बंद करण्याचं षडयंत्र सध्याच्या सरकारनं केलंय. सत्तावन्न लाख नोंदी मोगलाकडून, निजामाकडून, इंग्रजाकडून हुडकून आणल्या आणि त्याचे दाखले वाटप करून ओबीसी मध्ये मराठा समाजाचा शिरकाव केला आणि धनगर समाजाचं जे काय आहे स्थानिक स्वराज संस्थेतलं राजकारण ते संपवण्याचा घाट या सरकारनं केलेला आहे.
तुम्ही मतपेटीच्या लढाईसाठी देखील प्रयत्न केले होते. आपण निवडणुकीला सामोरे गेला लोकसभेला, मला सर्वांना सांगायचं आहे की अर्जुनदादा सलगर यांना मतं किती पडली याऐवजी ते ही निवडणूक का लढले हा प्रश्न त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि त्यांनी ही निवडणूक केवळ आणि केवळ धनगर एस टी आरक्षणाच्या प्रश्नावरती, ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरती लढलेले आहे. जे जे धनगर एस टी आरक्षणाच्या बाजूने आहेत त्यांना धनगर एस टी आरक्षणाला मतदान करण्याची संधी मिळावी यासाठी स्वतः अर्जुनदादा सलगर यांनी लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी लक्षवेधी मतं घेतलेली आहेत, परंतु तेवढ्यावरती न थांबता, मतपेटीच्या लढाईवरती न थांबता ते पुन्हा एकदा या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि रस्त्यावरती उतरून या ठिकाणी आंदोलन त्यांनी उभं केलेलं आहे. ओबीसी आरक्षण आंदोलनामध्ये देखील त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. आपण बघितलेलं आहे की त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय भव्य अशी सभा त्या ठिकाणी आयोजित केली होती. दादा, मतपेटीच्या लढाईतून जे काय तुम्हाला मतदान झालं त्यावरती तुम्ही खुश आहात का? तुम्ही ही निवडणूक का लढवली ते सांगा.
मतं किती पडले हा विषय नंतरचा आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, सर्व समस्येची गुरुकिल्ली म्हणजे राजकीय सत्ता आहे. आज आज माझे बंधू, माझे समाज बांधव इथे उपोषणाला बसलेले आहेत, ते कुणाकडे मागतायत? त्या त्या राज्यातल्या सरकारकडे मागतायत, त्या विधिमंडळाकडे मागतायत. त्या विधिमंडळामध्ये जोपर्यंत आपली पर्याप्त संख्या जमणार नाही, आपले तिथं संख्येनं लोक जाणार नाही, त्या सभागृहामध्ये आपल्या समस्या वारंवार मांडल्या जाणार नाही, त्या समस्यासाठी पाठपुरावा केला जाणार नाही, तोपर्यंत आपल्या समस्या सुटणार नाही. आम्ही निवडणूक लढतो एक राजकीय चळवळ म्हणून. मी आतापर्यंत तीन लोकसभेच्या, दोन विधानसभेच्या निवडणुका लढलेल्या लढलेल्या आहेत. त्या निवडणुका मला आमदार खासदार व्हायचं आहे, मला आमदार खासदार झाल्यावर काय कारखाने काढायचे आहेत, मला जिल्हा बँकेवर जाऊन भ्रष्टाचार करायचा आहे का, मला माझ्या सगळ्या सोयऱ्यांना घेऊन कॉन्ट्रॅक्ट द्यायचे आहेत का, अशा ह्यासाठी मी निवडणुका लढत नाही. माझ्या निवडणुकीचा उद्देश असा आहे की समस्त ओबीसी बांधव, समस्त धनगर बांधव या लोकांची संख्या ह्या विधिमंडळामध्ये फार तोकडी आहे, फार कमी आहे. आणि ज्या सभागृहामध्ये आपल्या समस्याचं निवारण केलं जातं, समस्या सोडल्या जातात, ज्या ज्या सभागृहामध्ये समाजाच्या हिताचे कायदे लिहिले जातात, त्या त्या सभागृहामध्ये आपली संख्या ही नगण्य आहे. ती संख्या वाढावी, तिथं जास्तीत जास्त लोक आपले निवडून जावेत, यासाठी ही आमची एक राजकीय चळवळ आहे. आणि ही चळवळ जोपर्यंत आम्ही यशस्वी होणार नाही तोपर्यंत चालू राहणार.
दादा, आपण म्हणालात की तीन वेळा मी लोकसभेची निवडणूक लढलो आणि दोन वेळा विधानसभेची निवडणूक लढलो. माझाही एकंदरीत अनुभव असा आहे की प्रत्येकाला वाटतंय अर्जुनदादा सलगर हा माणूस एक तर लोकसभेत पाहिजे नाहीतर विधानसभेमध्ये पाहिजे. सर्व समाजाची भावना असताना देखील आपण अजूनपर्यंत ना विधानसभेपर्यंत पोहोचला ना लोकसभेपर्यंत पोहोचला. कोण कमी पडतंय? तुम्ही कमी पडताय की समाज कमी पडतोय?
मुळात मी त्या विधानसभेतच पोचलो पाहिजे हा माझा हट्ट नाही. मी ज्यावेळेस राष्ट्रीय समाज पक्षामध्ये जानकर साहेबांसोबत काम करत होतो. त्यावेळेस दोन हजार चारला आम्ही त्रेसष्ट उमेदवार विधानसभेला धनगर समाजाचे आणि तत्सम ओबीसी आणि उपेक्षित समाजाचे उभा केले. त्याच्यानंतर आम्ही वंचित बहुजन आघाडीची निर्मिती करत असताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसमोर शंभर विधानसभेच्या जागा धनगर समाजाला आणि धनगर मुख्यमंत्री जाहीर करा ह्यासाठी आम्ही पुढाकार घेतला. त्यानंतर आज आम्ही प्रकाश अण्णा शेंडगेच्या नेतृत्वाखाली ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुका लढल्या. त्यापैकी तेरा पैकी आम्ही नऊ उमेदवार धनगर समाजाचे आणि उरलेले चार ओबीसी समाजाचे उमेदवार उभा केले. आमचा उद्देश असा आहे की संख्येनं जास्त आम्हाला तिथं जायचं आहे. मग अर्जुन सलगरच झाला पाहिजे, अमोल पांढरे झाला पाहिजे, हा ह्या पाठीमाग आमचा हेतू नाही. आम्ही एक राजकीय चळवळ म्हणून घेऊन चाललेलो आहे. आमच्या विचाराचे, महात्मा फुलेंच्या विचाराचे, फुले शाहू आंबेडकरांच्या, अहिल्यादेवी होळकरांना प्रेरित असणारं राज्यकारण करणाऱ्या विचाराचे लोक आम्हाला त्या सभागृहामध्ये पाठवायचे आहेत. त्याच्यामुळे मी आमदार होतोय का, मी खासदार होतोय का, मी मंत्री होतोय का, याच्याकडे माझं माझ्या किंवा माझ्या मुवमेंटचं अजिबात लक्ष नाहीये.
नाही, तसं असलं तरी देखील दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दादा तुम्ही महाराष्ट्राला एक मॉडेल दिलं होतं आणि ते मॉडेल म्हणजे वंचित बहुजन आघाडी, आणि त्याचा प्रचंड फायदा आपल्या समाजाला झाला. उदाहरणार्थ गोपीचंद पडळकर सारखे एक मोठं नेतृत्व त्या ठिकाणी महाराष्ट्राला मिळालं, हे कोणी नाकारू शकत नाही. आता या ज्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या ज्या तोंडावरती आहेत, या निवडणुका पाहता तुमच्या डोक्यामध्ये असं कुठलं एखादं मॉडेल वगैरे आहे का? ते जरा मॉडेल थोडक्यात एक्सप्लेन केलं तर बरं होईल, कारण समाजाचा तुमच्यावरती विश्वास आहे आणि समाजाला अशी अपेक्षा आहे की अर्जुनदादा सलगर यांनी दोन हजार एकोणीस प्रमाणे पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांना सामोरं जात असताना एखादं मॉडेल समाजासमोर ठेवावं. उदाहरणार्थ वंचित बहुजन आघाडीचं जसं मॉडेल ठेवलं होतं तसं.
आम्ही तोच हेतू ठेवून धाराशिवमध्ये जानेवारी महिन्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि प्रकाश अण्णा शेंडगेंना एकत्र आणलं होतं. परंतु बाळासाहेबांनी एक दोन वेळा जरांगेंना भेटल्यामुळं ओबीसी समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला. पण आता विधानसभेला आम्ही बॅरिस्टर ओवैसी असतील, आम्ही अबू आझमी असतील किंवा तत्सम ओबीसी संघटना, पक्ष सगळ्यांना एकत्र करून ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून ह्या सर्वांना एकत्र करून आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभा लढण्याच्या तयारीमध्ये आहोत.
म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून देखील अर्जुनदादा सलगर यांच्या डोक्यामध्ये काहीतरी चाललेलं आहे. समाजाला राजकीय न्याय मिळाला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. दादा, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये धनगर जमातीचा एकही खासदार झाला नाही. सभागृहात आज विधानसभेमध्ये फक्त एक आमदार आहे. कसं विश्लेषण करता येईल?
मुळात कसं आहे की धनगर समाजाने नेहमीच महाराष्ट्रामध्ये योग्य राजकीय पक्ष उभा राहावा म्हणून नेहमी भूमिका घेतलेली आहे. उदाहरणार्थ जर आपण भाजपचं बघितलं तर भाजपची सुरुवात ही माधव पॅटर्नवर झाली. त्या माधवमधला माळी, धनगर आणि वंजारी जो आहे हा ह्याच्यामध्ये प्रमुख लीडर धनगरच होता. अण्णासाहेब डांगेंनी महाराष्ट्रभर अटल बिहारी वाजपेयींना स्वतःच्या मोटरसायकलीवर फिरवून महाराष्ट्र फिरवून सगळा समाज, धनगर समाज हा भाजपला जोडला आणि एक स्ट्रक्चर महाराष्ट्रामध्ये तयार केलं. परंतु पुन्हा फडणवीसच्या माध्यमातून ते स्ट्रक्चर ढासळलं गेलं आणि सगळ्या तालुक्याचे, जिल्ह्याचे सगळे नेतृत्व पुन्हा मराठा समाजाकडे दिले. त्यामुळे जे काय धनगर समाजाचे जे काय गाव पातळीवरचं नेटवर्क होतं ते उद्ध्वस्त झालं. ते उद्ध्वस्त झाल्या कारणामुळं आज महाराष्ट्रामध्ये सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये धनगर समाजाचा खासदार होऊ शकत नाही.
दादा, आपण माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा उल्लेख केला, आपण दोघांनी त्यांच्यासाठी खूप काम केलेलं आहे. त्या अनुषंगानेच एक प्रश्न विचारतो, कारण नुकत्याच झालेल्या परभणीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला, त्यांना भावनिक धक्का बसला. त्याच्यानंतर आता कालच त्यांची विधान परिषदेची मुदत देखील संपलेली आहे. मी माझी प्रतिक्रिया या ठिकाणी सोशल मीडियामध्ये व्यक्त केलेली आहे की माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांचा अनुभव आणि त्यांचं कार्य लक्षात घेता भारतीय जनता पार्टीने त्यांना राज्यसभेवरती खासदार म्हणून घ्यावं आणि केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री करावं. तुमची त्या संदर्भातली भावना, प्रतिक्रिया काय आहे?
निश्चितच भाजप त्यांना राज्यसभेवरही घेईल आणि केंद्रात मंत्रीही करेल. भाजप समोर सध्या कुठलाही पर्याय नाही. महाराष्ट्रातील धनगर समाज एकमेव आता जे काय लोकसभेमध्ये सात आठ खासदार जे काही निवडून आले असतील भारतीय जनता पार्टीचे, ते फक्त आणि फक्त धनगर समाजाने तटस्थ भूमिका घेतली, भाजपच्या सोबत राहिले म्हणून ते निवडून आले. विधानसभेमध्ये जर पन्नास साठचा आकडा जर पार करायचा असेल भारतीय जनता पार्टीला तर जानकर साहेबांना केंद्रामध्ये मंत्री करणे अवर अनिवार्य आहे. अन्यथा पन्नासच्या आतमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या सीट निवडून आणू शकणार नाही. आता सध्याची ही परिस्थिती महाराष्ट्रात आहे.
परंतु आपण म्हणालात की विधानसभेमध्ये धनगरांचं जे म्हणजे संख्याबळ आहे ते वाढलं पाहिजे, लोकसभेमधलं संख्याबळ वाढलं पाहिजे. मात्र या एवढं काम करून देखील या जमातीकडे तो पॉलिटिकल सेन्स का येत नसावा?
नाही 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 आता बरं का, आता मी गेली म्हणजे पंचवीस वर्ष ग्राउंडवर काम करतो, गावागावामध्ये वस्ती वस्तीमध्ये मी जातो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सरपंच कोणाचे असतील धनगर समाज, सगळ्यात जास्त जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य कोणाचे असतील तर धनगर समाजाचे. आणि हे सगळे जे सगळे तिथल्या स्थानिक आमदाराला किंवा पडलेल्या आमदाराला या दोघांपैकी एकाला अटेज आहे आणि त्या सगळ्यात मोठा त्याचा फटका जो आहे त्या धनगर समाजाच्या या दोन्ही पक्षाच्या या दोन्ही आघाडीच्या व्यतिरिक्त जो काही उमेदवार उभारलेला असतो धनगर समाजाचा, त्या उमेदवाराला त्याचा फटका बसतो. आणि आता जे काय महाराष्ट्रातलं राजकारण शरद पवारांनी आणि जरांगेने जे काय दूषित केलेलं आहे त्याचा फटका म्हणजे भाजपमधला देखील मराठा एकनाथ शिंदेचा देखील मराठा हा शरद पवारांच्या उमेदवाराचं काम करताना परभणीमध्ये दिसला आणि त्याचा फटका जानकर साहेबांना बसला. त्याच्यामुळे धनगर समाजाचे जास्तीत जास्त सरपंच हे सरपंच तिथल्या स्थानिक आमदाराला अटॅच असल्यामुळे चळवळीतले जे काही कार्यकर्ते निवडणुका लढतात, नव्यानं आघाडी तयार करून जे तिथं लोकांपर्यंत पोहोचतात, त्या लोकांचे अगोदरच त्यांची ग्रामपंचायतचा फंड असेल, त्यांच्या गावातले विविध मुद्दे असतील, पोलीस स्टेशनचे इश्यू असतील, हे सगळेच्या सगळे तिथल्या आमदाराच्या माध्यमातून ते लोक तिथपर्यंत जात असतात. वर्षानुवर्षाचे त्यांचे ऋणानुबंध असतात आणि त्याच्यामुळे ह्या हा धनगर समाजाचे या ओबीसी समाजाचे ते स्थानिक मराठा उमेदवार घेऊन जातात आणि चळवळीतून जे उभारलेले धनगर किंवा ओबीसी उमेदवार आहेत त्यांना ते मतं मिळत नाही.
बरोबर, दादांनी योग्य विश्लेषण केलेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे तो प्रश्न मला या ठिकाणी दादांना विचारायचा आहे. तो म्हणजे दादा आत्ताच लोकसभेची निवडणूक लढलेली आहे आणि दादा पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीसाठी सज्ज आहेत की नाही हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या समाज बांधवांच्या, ओबीसी समाजाच्या, बहुजन समाज त्यांच्याकडून दांडगी अपेक्षा आहे. सर्वांना वाटतं की हा वाघ जो आहे हा सभागृहामध्ये असला पाहिजे आणि म्हणून तुमच्या डोक्यातला प्रश्न मी दादांना विचारतो. दादा, आत्ताच लोकसभेची निवडणूक आपण लढला आहात, आता विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे, आपली तयारी चालू आहे की नाही?
मी मागच्या चार वर्षापासून सोलापूर शहर उत्तर या विधानसभेची तयारी करत आहे. अचानक प्रकाशांनी मला धाराशिवची जबाबदारी दिली आणि लोकसभा लढवायला लावली. खूप कमी वेळेमध्ये ती लोकसभेची निवडणुकीची जबाबदारी माझ्यावर पडली आणि मी ती निवडणूक लढली. परंतु मागच्या तीन चार वर्षापासून, अगदी कोरोनाच्या काळापासून मी सोलापूर शहर उत्तर या विधानसभेमधून तयारीला आहे आणि मी ती निवडणूक लढून जिंकून देखील येईल अशी सध्याची तिथली ग्राउंडवरती परिस्थिती आहे.
राजकीय पक्ष काय निषेध केलाय का, काय नवीन समीकरण मांडणार आहे?
प्रकाश अण्णा शेंडगेंच्या नेतृत्वाखाली ओबीसी बहुजन पार्टीचं आम्ही सध्या काम करत आहोत. ओबीसी बहुजन पार्टी आणि तत्सम जे काय आमच्यासोबत आज आम्ही बऱ्याच पक्षांना इन्व्हाइट केलेला आहे. मग एम I am असेल, समाजवादी पार्टी असेल, बरेचसे पक्ष आहेत, संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, त्या सगळ्यांची मिळून एक आघाडी असेल आणि त्या आघाडीच्या माध्यमातून सोलापूर शहर उत्तरची निवडणूक लढणार आहे.
एका पराभवानं मी खचलेलो नाही आणि शांत राहायला मी काही संत नाही, अशा पद्धतीनं अर्जुनदादा सलगर यांनी आपली भूमिका जी आहे ती व्यक्त केलेली आहे. मोडून गेला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून गेला संसार म्हणजे दादांना हे म्हणायचं आहे की मी जरी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पडलो, हारलो तरी मोडून गेला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त तुम्ही लढ म्हणा. आणि अर्जुनदादा सलगर हे तुम्हा सर्वांच्या पाठबळावरती, आशीर्वादाच्या जोरावरती या ठिकाणी लढत लढत राहतील आणि आपल्या सर्वांचा त्यांना आपण या ठिकाणी पाठिंबा देऊयात. त्यांच्या पुढील कार्यासाठी त्यांना आपण हार्दिक शुभेच्छा देऊयात आणि इथे थांबूयात. धन्यवाद दादा आमच्याशी बोलल्याबद्दल. जय मल्हार, जय भारत.